आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
क्रीडा आणि युवक कल्याण सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिंदखेडा तालुकास्तरीय शासकीय क्रीडा स्पर्धा नुकतीच हस्ती पब्लिक स्कूल दोंडाईचा येथे संपन्न झाली असून सदर तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत जनता हायस्कूल कला व विज्ञान म- कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा येथील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी क्रीडा स्पर्धेत यश कायम ठेवलं असून वयोगट चौदा वर्ष मुले आणि सतरा वर्ष मुली वयोगटातील विद्यार्थी खुशाल सदानंद मराठे आणि विद्यार्थिनी सुवर्णा भिल यांनी शिंदखेडा तालुक्यातून गोळाफेक स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. तसेच चारशे मीटर धाव स्पर्धेत योगिनी गोपाल भामरे या विद्यार्थिनीने द्वितीय क्रमांक पटकावत जिल्हास्तरासाठी सदर विद्यार्थ्यांनी आपले स्थान निश्चित केले. तसेच वयोगट चौदा वर्ष आतील रिले धाव स्पर्धा स्पर्धेत योगिनी भामरे, आरोही पाठक, योगिता भिल आणि योगिता पानपाटील यांनी द्वितीय क्रमांक तर दोनशे मीटर धाव स्पर्धेत मनस्वी पवार तृतीय क्रमांक मिळवत यश संपादन केलं. सदर मैदानी स्पर्धेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना क्रीडा शिक्षिका एन जे देसले, सहउपशिक्षक जतीन बोरसे यांचं मार्गदर्शन आणि योग्य नियोजन लाभलं होतं. या प्रसंगी सदर विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सत्कार सन्मान स्पर्धेच्या ठिकाणी करण्यात आला. सदर मैदानी स्पर्धेतील विजयी आणि सहभागी विद्यार्थ्यांचे तसेच मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष मनोहर गोरख पाटील तसेच उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि संस्थेचे सर्व ज्येष्ठ संचालक मंडळ तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील, ज्येष्ठ शिक्षक S K Jadhav, D S Sonawane, S A Patil आणि वरिष्ठ लिपिक किशोर पाटील तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करत, कौतुक करत पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.